नमस्कार मित्रांनो, महाज्योती संस्थेच्या माध्यमातून दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील M H T C E T, J double E आणि नीटच्या परीक्षेच्या तयारीसाठी मोफत टॅबलेट दिला जातो. तर या योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा फॉर्म भरणार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. संस्थेच्या माध्यमातून एक शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून कोणती माहिती देण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. महाज्योती संस्थेच्या माध्यमातून अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस सत्तावीस परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना, काय सूचना सांगितलेल्या आहेत ते आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. महाज्योती संस्थेमार्फत J double E, NEET, M H T C E T दोन हजार सत्तावीसमध्ये जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी ऑनलाईन प्रशिक्षण राबवण्यात येत आहे. सदर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाज्योतीच्या वेबसाईटवरती पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी लिंक प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि विद्यार्थी अर्ज देखील या कार्यालयात सादर करीत आहेत. सदर प्रशिक्षणाकरिता अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीला साठ पर्सेंट व शहरी भागातील विद्यार्थ्यांना सत्तर पर्सेंट गुण असणं आवश्यक आहे. याबद्दलची माहिती आपण आधीसुद्धा घेतली होती. महाज्योती कार्यालयास उपलब्ध निधी व मान्य संचालक मंडळाच्या मान्यतेनुसार निर्धारित विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात अर्जांपैकी गुणानुक्रमे म्हणजे मेरिट लिस्टवरती पात्र विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. आणि या योजनेकरता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व यापूर्वी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना अर्जात दुरुस्ती म्हणजेच कोणी डॉक्युमेंट अपलोड केले नसेल व्यवस्थित, म्हणजे कोणाचे डॉक्युमेंट राहिलेले असतात तरीसुद्धा ते फॉर्म भरतात, तर अशांसाठी दुरुस्तीसाठी वीस जून दोन हजार पंचवीस ही नवीन जी काही दिनांक आहे ती या ठिकाणी पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, म्हणजे नवीन डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी अजूनही फॉर्म भरला नसेल त्यांना वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आता यामध्ये बऱ्याच जणांचे डॉक्युमेंट्स काढायचे राहिलेले होते, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही विद्यार्थ्यांनी अर्जसुद्धा केलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता अकरावीला उद्यापासून म्हणजे सव्वीस मेपासून परीक्षेला जे काही फॉर्म आहे ते सुरू होणार आहेत आणि यांनी फॉर्म कसे भरले हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ॲडमिशन प्रोसेसच अजून सुरू झालेली नाही तर त्यांना बोनाफाईड वगैरे कुठून मिळणार? तर यांनी बहुतेक दुसरे डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केलेले असावे आणि फॉर्म सबमिट केलेला असावा. तर आता त्यांना जे आहे ते दुरुस्ती फॉर्म करून घ्यायचा आहे. ज्यांनी अशा चुका केल्या असेल किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेले असेल आणि आपला फॉर्म सबमिट केला असेल तर अशांना आपले जे काही डॉक्युमेंट आहे ते काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा जे काही डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित अपलोड करून घ्यायचे आहे आणि ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला बोनाफाईड किंवा ॲडमिशन पावती मिळेल ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट होती mahajyoti free tablet योजनेसंदर्भात. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.